सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्याच्या नगर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. तील कोतवाली पोलिसांनी कारवाई करत आरोपीकडून तीन लाख नव्याण्णव हजार सातशे बारा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की शहरात मार्केट यार्ड रोडने आनंदधामच्या जवळपास एक ईसम कारमध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू विक्रीसाठी बाळगून आहे. माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानुसार पोलीस पथकाने संबंधित चारचाकी वाहनाचा शोध घेतला असता मार्केट यार्डमधील आनंद ऋषी हॉस्पिटल रोड पॉलिटेक्निक कॉलेज समोर एक चारचाकी वाहन थांबवले असता वाहन चालक पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. पॉलिटेक्निक कॉलेज समोर संबंधित चारचाकी वाहन पोलिसांनी पकडून त्याला नाव विचारले असता शरद पवार आज सांगितले. त्याच्याकडून तीन लाख नव्याण्णव हजार सातशे बारा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुद्देमाल आणि आरोपी कोतवाली पोलीस स्टेशनला आणले. पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ केकण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. ही कारवाई नगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव क्लुवर्णे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि पथकाने केली आहे. D N twenty four Nagar news.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.